हे बघा, कोणी कार्यक्रम घ्यावा कोणी नाही घ्यावा या मताचा मी नाही, कारण लोकशाहीने अधिकार दिलेले कार्यक्रम घेतले पाहिजे, पण त्याच्यासारखे आम्ही नाही. ते जे येवल्याचं इकडे तिकडे हिंडत आहे त्याच्यासारखे आम्ही नाहीत की त्यांनी घेतला म्हणजे आम्ही घ्यायचं, आम्ही त्यात मोडत नाही. ते झालेले बधीर आता ते काही खातं नाही पितं नाही, त्याला वाटतं हे मराठी आरक्षणात गेले. त्याचं स्वप्न काय होतं, मराठी आरक्षणात येऊ द्यायचे नाही, ते दंडच थोपटायचं. आत्ताच दोन करोड मराठी आम्ही आरक्षणात नेऊन घातले, आता थोडे राहिले ते बी चालले, ते झाले पागल. त्याला वाटतं मग काहीच ही व्हाय नाही आता, कारण तो जी जर नेतच खराब आहे. आमचं सांगू तुम्हाला, कालचा कायदा पारित झाला ना, त्याच्यामध्ये ओबीसी बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा फायदा होणार आहे. मग मी बोललो असतो तिथं, आरक्षणासाठी लढाई आम्ही केली, चला उडवा हे इथून, काय संबंध यांचा. आमची तुझे इतकी नियत खराब नाही आहे. आम्हाला वाटतं गोरगरीब ओबीसी बांधवांचं एन टी व्हिजनटीचं कल्याण होतं आणि होऊ द्या ना, आपलं काय चाललंय होऊ द्या, आपलं होईन त्यांचं, तसं त्याचं नाही. त्यामुळे ते झालेलं आहे पागल, त्याच्यामुळे हे नाही का त्याच्या नादी लागू नये, ही माझी ओबीसी नेत्यांना विनंती, ते आम्ही आहेत ते जाणारच आहेत ओबीसी आरक्षणात, तुम्ही विरोध करू नका, त्याचा ऐकून ते गोळ्यावर आलेला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.